मित्रांनो, वटपौर्णिमा येण्याआधी दोन दिवस तरी करा ही सेवा. पती दीर्घायुष्य होईल, पतीची प्रगती होईल आणि तुमचे कुटुंब सुखी होईल. नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आमच्या चॅनलवर. मित्रांनो, वटपौर्णिमा, वट सावित्री विवाहित महिलांसाठी अत्यंत खास दिवस हा मानला जातो. या दिवशी विवाहित महिला पतीसाठी तोच पती सातही जन्मी मिळावा, पतीवर कोणते संकट समस्या येऊ नये, पती दीर्घायू व्हावा, पतीची प्रगती व्हावी, आपले कुटुंब सुखी व्हावे म्हणून वटसावित्री पूजन केले जाते. यावर्षी वटपौर्णिमा दहा जून दोन हजार पंचवीस वार मंगळवारच्या दिवशी आहे. तर वटसावित्री येण्यासाठी आता पाच सहा सात दिवस राहिले आहेत. तर दोन दिवस तरी तुम्ही ही सेवा करायची आहे. म्हणजे दहा तारखेला जर वटपौर्णिमा असेल तर तुम्ही आठ नऊ दहा असे दोन दिवस ही सेवा केली तरी चालते, आज उद्या केली तरी चालते किंवा आजपासून वटपौर्णिमेपर्यंत केली तरी चालते. तुमच्या पतीच्या दीर्घायूसाठी, पतीच्या प्रगतीसाठी, तुमचे कुटुंब सुखी व्हायला पाहिजे म्हणून विवाहित महिलांनीच ही सेवा विश्वासाने मनोभावाने करायची आहे आणि अगदी सोपी ही सेवा आहे. या सेवेत फक्त तुम्हाला दोन गोष्टी करायच्या आहेत. या दोन गोष्टी तुम्ही सकाळी करा, संध्याकाळी करा, कोणत्याही एका वेळेस करायच्या आहे. देवघरासमोर बसून सगळ्यात आधी हात जोडून पतीसाठी, मुलांसाठी, मुलाबाळांसाठी, घरासाठी, दुकान असेल, व्यवसाय असेल त्याच्यासाठी सगळ्या सुखी समृद्धीने राहू दे अशी प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर ही सेवा करायची आहे. या सेवेमध्ये तुम्हाला नित्यसेवा या पोथीतून श्रीसुक्त एक वेळेस वाचायचं आहे. श्रीसुक्त वाचून झाल्यानंतर तुम्हाला एक माळ जप श्री लक्ष्मीभ्यो नमः, श्री लक्ष्मीभ्यो नमः या मंत्राचा जप एक माळ करायचा आहे. पतीसाठी, मुलांसाठी, घरासाठी तुमची जी इच्छा असेल, स्वप्न असेल त्याच्यासाठी प्रार्थना करायची आहे आणि ही सेवा करायची आहे. दोन चार दिवस केली तरी चालते, दहा तारखेला केली तरी चालते, पण वटपौर्णिमा येण्याआधीच तुम्ही ही सेवा सुरू करा, म्हणजे दोन चार दिवस तरी तुम्हाला ही सेवा करता येऊ शकते. नक्की करा मित्रांनो, लाभ नक्की होतो. ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.